भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. हम सब जरांगे, हम सब जरांगे, हम सब जरांगे. एक मराठा.
सोशल मीडिया में सगळ्याला उपलब्ध आहे.
ते हार काढा होती तिथून जरा.
मध्ये येऊ नका.
मेरी चीज को तुम मेरे को मत नोट. भाऊ इकडं.
ए, ए, तू इथं कुठं तिकडे तुला आता अक्कलच नाही, मला सांगायला इथं कुठे?
इकडे आता.
बॅकलाईट.
नाही इकडं.
बघतो कोणते जाते.
हां, एक मिनिट. हां, राईट. जिल्हा मागं.
आदरणीय अमित साहेब ठाकरे तसेच आमचे जुने जिवलग मित्र राजू जावळीकर जे संभाजीनगरचे आहेत, यांच्या आदेशानुसार त्यांनी सांगितलं की मराठा बांधव जे मुंबईला आलेत त्यांचे बरेच हाल होत आहेत, त्यांना जवळपास जेवायला पाण्याला वगैरे अडचण येत आहे. त्यांच्या विनंतीला मान देऊन मी नांदेडहून Maharashtra नवनिर्माण सेना नांदेड जिल्हा अध्यक्ष या नात्याने जवळपास 25,000 मावळ्यांना जेवणाची सोय माझ्या स्वखर्चानं करण्याचा निर्णय घेतला आहे. मी स्वतः आज माझी स्कूल बस पूर्ण दसम्या धपाटे पाणी बॉटल घेऊन रवाना होत आहोत.
अशा गाड्या किती आहेत?
अशा गाड्यात एक.